नमस्कार, मराठी अमृतधारामध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे संतोषी मातेचे व्रत केल्याचे फायदे. देवी संतोषी मातेला शुक्रवार हा प्रिय दिवस आहे. शुक्रवारी विधिवतपणे पूजन, आरती व कहाणी केल्याने जीवनात यश मिळतं, समृद्धी येते. भक्तिभावाने शुक्रवारी देवी संतोषी मातेची आराधना केल्याने अजूनही बरेच फायदे होतात. संतोषी मातेचे व्रत केल्याने अविवाहित मुलींना सुयोग्य वर प्राप्ती होते. संतोषी मातेच्या कृपेने व्रत करणाऱ्या स्त्री पुरुषांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. विद्यार्थ्यांना परीक्षेत चांगले यश मिळते. कोर्ट कचेरीच्या कार्यात विजय प्राप्ती होते. व्यावसायिकांना व्यवसायात लाभ होतो. तसेच घरामध्ये सुख समृद्धीही नांदते. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मराठी अमृतधारा.